श्री गुरु वे नमः अध्याय पंधरा बंगारप्पा सुंदररान शर्मा वृत्तांत मी शंकर भट्ट श्रीदत्तानंदांकडून परवानगी घेऊन प्रवासाला सुरुवात केली रस्त्याने जाताना मला तहान लागली आणि मी जवळच्या एका विहिरीजवळ गेलो पाणी काढण्यासाठी तेथे एक पोहरा सुद्धा होता मी पाणी किती आहे ते पहावे या उद्देशाने आत डोकावले तेव्हा मला एक विचित्र दृश्य दिसले विहिरीच्या आतल्या बाजूला असलेल्या झाडाच्या फांदीला धरून एक व्यक्तीवर खाली कोलांटी उड्या घेत होता त्या अपरिचित व्यक्तीने माझ्याकडे मोठ्या प्रेमपूर्ण नजरेने पाहिले आणि म्हणाला अरे शंकर भट्टा मला आश्चर्य वाटले माझे नाव त्याला कसे कळले असेल मी त्याला उत्सुकतांश विचारले आपणास माझे नाव कसे कळाले तो अपरिचित गृहस्थ म्हणाला नुसते नामच नाही तर तू श्रीपाद प्रभूचा भक्त आहेस आणि त्यांच्या भेटीसाठी कुरुगड्डीस जात आहेस हे सुद्धा मी जाणतो तुला भेटण्यासाठीच मी तुझी वाट पाहत आहे त्याला बाहेर कसे काढावे या विचारत मी होतो माझ्या हातातील दोरी मजबूत नव्हती माझ्या मनातील भाव ओळखून तो पुण्यपुरुष म्हणाला प्रापंचिक बंधाने संसारकुपात पडलेला मानव तू बंधरहित असलेल्या या विचित्र योगप्रक्रियेमधील आत्मानंदात मग्न असलेल्या मला कसा बाहेर काढू शकणार माझा मीच उठे आपल्याला शक्ती कमी पडल्यास श्रीपाद प्रभू करुणेने शक्तीचा अनुग्रह करतात असे म्हटल्यानंतर निमिषार्धात तो माझ्या शेजारी उभा होता मी संभ्रमित झालो तो म्हणाला माझे नाम बंगारप्पा तू तहानलेला दिसतोस मी तुझी तहान भागवतो असे म्हणून त्याने त्या पोह्याने भराभर पाणी काढले आणि तो स्वतःच ते पाणी गटागटा प्याला परंतु आश्चर्य असे की पाणी तो प्याला तहान मात्र माझी भागली याचे मला आश्चर्य वाटले नंतर आम्ही दोघांनी प्रवास प्रारंभ केला त्याने बोलण्यास सुरुवात केली मी स्वर्णकार कुटुंबातील आहे मी मंत्र तंत्रामध्ये प्रावीण्य मिळविले होते माझ्या मंत्राच्या सामर्थ्याने नावडत्या व्यक्तीस मारून टाकण्याची विद्यासुद्धा मला अवगत होती भूतप्रेत पिशाच्च यांच्या सहवासात सुद्धा मी राहिलो होतो माझे नुसते नाव ऐकून लोक घाबरत ज्या गावात मी जाई तेथील लोक मी भूत प्रेतांचे प्रयोग करू नये म्हणून मला विपुल धन आणून देत माझ्या चेह्यावरील साधारण मनुष्यांच्या चेह्यावर दिसणारी प्रसन्न कळा लोप भूत भूतप्रेतांची असलेली विकृत कळा क्रूरस्वभाव माझ्या चेह्यावर दिसू लागला माझ्या संचारामध्ये एकदा पूर्व पुण्याईने पीठिका पुरम लागले श्रीदत्त प्रभूच्या अवतारामधील पवित्र अशा नगरीत क्षुद्र असलेल्या कुतंत्राला कलहाला काही कमी नव्हते श्री बापनारियल आणि श्रीपादाविषयी अनेक चित्रविचित्र गोष्टी मी कर्णोपकरणी ऐकल्या होत्या मी सर्वात प्रथम लुना मारून टाकावे असा विचार केला मी एका ओढ्याजवळ जाऊन ओंजळी ओंजळीने पाणी पित होतो मला मनुष्यांना मारण्याच्या अनेक विद्यांचे ज्ञान होते त्यापैकी एक ज्या व्यक्तीचा अंत करायचा तिचे ध्यान करून पाणी पिले तर ते त्या व्यक्तीच्या पोटात जात असे मी त्या ओढ्यातील पाणी पीत असताना श्रीपाद प्रभू बापणाऱ्यांच्या जवळ होते श्रीपाद प्रेमाने बापणार्युलूच्या पोटावरून हात फिरवीत तेव्हा ताबडतोबते पाणी उडून जाई मी पाणी पिऊन पिऊन थकलो परंतु बापणार्युलूंवर त्याचा काहीच अनिष्ट परिणाम होता ते पूर्वीसारखे सुरक्षितच राहिले माझी विद्या का फळली नाही याचे मला दुःख झाले श्रीपाद प्रभूची क्षुद्रोपासकास शिक्षा मला एक सर्प मंत्र येत होता त्या मंत्राच्या योगाने इच्छित व्यक्तीच्या घरी सर्प जाऊन दंश करीत असे मी बापनार्युलूंचे ध्यान करून तो मंत्र उच्चारण केला अनेक सर्प बापनार्युलुच्या घरी गेले आणि घरी असलेल्या एका वेलावर पडवळाप्रमाणे लोंबकळू लागले परंतु ते बापनार्युलूंना काहीच करू शकले नाहीत दोन मुहूर्ताचा काळ झाल्यावर ते जेथून आले होते तेथे निघून गेले माझा दुसरा प्रयत्न सुद्धा फसला होता माझ्या अंकित असलेले भूतप्रेत बापणार्युलूंच्या घराजवळ सुद्धा फिरकू शकत नाही हा सर्व श्रीपाद प्रभूच्या लीलांचा चमत्कार असल्याचे मला कळून चुकले एवढे झाले तरी माझी राक्षसी प्रवृत्ती कमी झाली नाही मी स्मशानात जाऊन श्रीपादांची कणिकेची बाहुली करून त्याला बत्तीस जागी बत्तीस सुया टोचल्या या मारण प्रक्रियेत श्रीपादांच्या शरीरास बत्तीस ठिकाणी जखमा व्हाव्यात एवढेच नाही तर त्या सुया द्रवरूप होऊन त्यांच्या शरीरात विषाचा फैलाव होऊन त्याने त्यांचा अंत व्हावा असा दुष्ट बेत माझा होता परंतु हा प्रयत्न सुद्धा फसला एका रात्रीच्या वेळी माझ्या शरीरात पाणी भरत असल्याचे जाणवले त्याने मला प्राणांतिक वेदना होऊ लागल्या बापणार्ययुलूंच्या घरी सोडलेले सर्व सर्प माझ्याकडे येऊन मलाच देश करू लागले श्रीपादांच्या पीठाच्या बाहुलीला ज्या ज्या ठिकाणी सुया टोचविल्या होत्या त्या त्या ठिकाणी मला असे वेदना होऊ लागल्या नरक्यातनांचा अनुभव येऊ लागला मी श्रीपाद वल्लभांना मनापासून अंतर्मनाने शरण गेलो माझ्या अंतःदृष्टीला श्रीपाद प्रभूचे दर्शन झाले ते म्हणाले बंगारप्पा तू केलेल्या महापापाला अनेक वर्षे इहलोकांत दुअख भोगल्यानंतर नरकात सुद्धा दुहखाचा अनुभव घ्यावा लागला असता परंतु मी तुझ्यावर कृपा करून या एका रात्रीत झालेल्या यातनांद्वारे कर्माचा नाश करीत आहे तुझ्या सर्व क्षुद्र विद्यांचा सुद्धा नाश करीत आहे तरीपण कोणी तहानेने व्याकुळ झालेला मानव तुझ्या अंतःदृष्टीस दिसल्यास तू स्वतः पाणी पिऊन त्याची तहान भागू शकशील कोलांटी खात जुळणे ही एक योग प्रक्रिया आहे त्याचा अभ्यास करून तू आनंदाची प्राप्ती करून घेशील आजपासून सात्विक प्रवृत्तीचा स्वीकार करून जगशील माझ्या मातापित्यांच्या घरी किंवा श्री बापणार्युलूंच्या घरात पाय ठेवण्यास बहु बहुजन्मांचे पुण्य असावे लागते तुला या जन्मात तरी तसे भाग्य नाही जीवन देणारा परमेश्वर आहे म्हणून प्राण काढून घेण्याचा अधिकार सुद्धा त्याचाच आहे माता पिता जन्मदाते असल्याने परमपूज्य असतात त्यांचा वृद्धापकाळात अनादर करणाऱ्यांकडे माझा कृपा कटाक्ष नसतो तू आपल्या क्षुद्रविद्येने कितीतरी निष्पाप लोकांना अकाली मृत्यू दिलास त्या पापाचे फळ तुला शंकरभट्ट नावाच्या कन्नड ब्राह्मणाची भेट होईपर्यंत राहील नंतर निहशेष होई तो शंकरभट्ट माझे चरित्र लिहील असे श्रीपाद प्रभू मला म्हणाले होते ही घटना घडली तेव्हा श्रीपादांचे वय सात आठ वर्षाचे होते त्या दिवसापासून मी तुझी वाट पाहत आहे आज माझा चांगला दिवस आहे असे बंगारप्पा म्हणाले ही घटना गोंधळात टाकणारी होती नंतर मी असंमसपणे म्हणालो तुम्हें पानी पिले तर दुसार तहान कशी भागते यम कायत्या बंगारप्पा एका योग प्रक्रियेने मी इतर जीवाचा प्राणमय शक्ति मधे साधतो साधतो हे तादात्म्य भावने ने साध्य होते रामायण काली किश्कि नगरी का वनर राजा वाली यास एका योग प्रक्रियेद्वारे त्याच्या समोर युद्धास आलेल्या योद्ध शक्ति दुप्पट शक्ती प्राप्त होत असे। या कारणाने श्री श्रीरामानी झाडाच्या मागे लपून त्याचा वध केला होता विश्वामित्र महर्षीनी राम लक्ष्मणांना बला अतिबला नववाच्या दोन अत्यंत पवित्र मंत्रांचा उपदेश केला होता या मंत्रातील स्पंदनाच्या प्रभावाने प्राणशक्तीची सिद्धी करता येते मानवाच्या शरीराच्या शुद्धिक्रमाच्या बारा अवस्था आहेत श्रीरामांचा देह बाराव्या अवस्थेत होता श्रीपादंचा देह सुद्धा बाराव्या अवस्थेत असल्याने त्यांच्यातील अनंत शक्ती अनंत ज्ञान अनंत व्यापकत्व सहज सिद्ध असे आहे साधन मार्गातील सात भूमिकांचा विचार मानव त्याच्या विकासात सप्त भूमिकेत असतो पहिल्या भूमिकेत स्थूल देहेंद्रिये सूक्ष्म देहेंद्रिये एकाच वेळी उपयोगात आणू शकतो दुसऱ्या भूमिकेत सूक्ष्म देहेंद्रियांच्या आधारे सूक्ष्म प्रपंच अनुभवत छोटे छोटे चमत्कार करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते तिसऱ्या भूमिकेत सूक्ष्म शरीराच्या द्वारे दूर प्रयाण करू शकतो तिसऱ्या व चौथ्या भूमिकांच्या मध्ये वशीकरण केंद्र असते वशिकरणात असताना ज्या स्थितीत असतो त्याच स्थितीत आपण राहतो गौतम ऋषींनी अहलेस शाप दिला तेव्हा ती आश्चर्यचकित झाली तिला आपण शील चैतन्यात आहोत असा दृढ विश्वास होता ती श्रीरामाच्या दर्शनापर्यंत त्याच स्थितीत राहिली अहिलेचे शरीर स्थितीत गेले होते तसेच तिचे मन त्या स्थितीत गेले होते म्हणजे ती तिसऱ्या व चौथ्या भूमिकेच्या मध्येच असलेल्या वशीकरण केंद्रात राहिली श्रीरामाची पायधूळ लागताच तिचे मनोपुष्प विकसित झाले आणि ती सहज सहजस्थितीत आली चौथ्या भूमिकेला पोहोचलेल्या आत्म्याला अतिशय विस्तारित योग शक्ती लाभते यासाठी आपल्या योग शक्तींचा लोककल्याणार्थ अंतरात्म्याच्या बोधातुरित विनियोग केला तर उच्चस्थिती प्राप्त होते परंतु पाप कार्याला निमित्त होणारे तुच्छस्वार्थ प्रयोजनासाठी ही शक्ती वापरली तर पतन अवस्थेला जाऊन शिला चैतन्यात पडण्याची भीती असते त्यानंतर अनेक हजारो जन्मानंतर मानव जन्माला येता येते पाचव्या भूमिकेवर असलेले साधक संकल्पज्ञानी असतात सहाव्या भूमिकेवरील साधक भावन्यानी असतात संकल्पज्ञानी साधक दैवी साक्षात्काराबरोबर प्रापंचिक कार्यकलापसुद्धा चालवितात भावन्यानी साधकांना प्रापंचिक कार्यकलापाचा ध्यास फार कमी असतो सातव्या भूमिकेवरील साधक परमात्म्याच्या जवळ असलेल्या ज्ञानाची प्राप्ती करून घेऊ शकतात अवतारी पुरुष व साधकातील भेद बंगारप्पांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकल्यावर माझ्या मनात काही संदेह निर्माण झाले त्यांचे निराकरण करण्यासाठी मी शंकरभट्ट प्रश्न केला महाराज जीवनात केवळ परिणामक्रम असतो का काय हे अवतारी पुरुषांना सुद्धा लागू पडते यावर बंगाराप्पा म्हणाले अवतारी पुरुष काळाच्या महिम्याने निर्माण होतात मानव जेव्हा भगवंत होतो तेव्हा त्याला समर्थ सद्गुरु असे म्हणतात देव मानव रूपात आले तर त्यांना अवतारी पुरुष म्हणतात मत्स्य पाण्यात वेगाने पोहू शकतो कुर्म पाण्यात व जमीनवीर दोन्ही ठिकाणी राहू शकतो वराह म्हणजे खडगमरुग भूमीवर सहजपणे चालू शकणारा प्राणी सिंह हा जनावरात सर्वात श्रेष्ठ प्राणी नरसिंह अवतारात भगवान विष्णूंनी सिंहाचे मुख आणि मनुष्याचे शरीर असे रूप धारण केले होते याचना प्रवृत्ती असणारा तमोगुण प्रधान असलेला वामन अवतार रजोगुण युक्त असलेला परशुराम अवतार सत्वगुण प्रधान असलेला तो रामावतार त्रिगुणांच्या आतीत असलेला प्रधान असलेला श्रीकृष्ण अवतार कर्मप्रधान असलेला तो बुद्ध अवतार समस्त सृष्टीतील एकत्वातील अनेकत्व आणि अनेकत्वातील एकत्व स्वतःमध्ये समावून घेणारा अत्यंत अद्भूत अत्यंत विलक्षण युगावतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभावतार श्रीपाद प्रभूशी ऋणानुबंध नसलेले योग संप्रदाय मते धर्म नाहीतच श्रीपादांची स्थिती बुद्धिवानांना सुद्धा समजण्यासारखी नाही त्यांच्यासारखे तेच आहे सर्व सिद्धांतांचा सर्व संप्रदायांचा त्यांच्यातच समन्वय आहे या सृष्टीचा बिंदू व अंतिम सुद्धा तेच आहे स्पंदनशील असलेल्या जगद्व्यापाराचे निरीक्षण करणारे संकल्प करणारे क्षय करणारे तेच आहेत हे गूढ असे देवाचे रहस्य आहे सप्त ऋषींना जे समजले नाही ते मी काय सांगू बाबा शंकरभट्टा तू धन्य आहेस त्यांचे अव्याज कारुण्य लाभेल तो धन्य होय अन्य जीव व्यर्थ होत सत्कर्म व दुष्कर्मांचे विवरण मी शंकरभट्ट विचारले महाराज मला एक शंका आली आहे कर्माचा बोध करून देणारा तोच असल्यावर लोकांमध्ये थोड्यांना चांगले थोड्यांना वाईट असे जन्माला का घालतो त्यावर बंगारप्पा मोठ्याने हसले व म्हणाले तू चांगला प्रश्न विचारलास सर्व सृष्टी द्वंद्वातूनच निर्माण झाली आहे मृत्यूचे भय नसेल तर जन्मदात्री आई सुद्धा मुलावर प्रेम करणार नाही वेदांमध्ये पुरुष हा शब्द आत्मा या अर्थाने वापरला असला तरी आत्मा म्हणजे पुरुष नव्हे पुरुष हा शब्द देहास सूचित करतो आणि आत्मा हा देह नाही तो देहाहून निराळा असून अजन्मा अव्यक्त अचिंत्य आणि विकाररहित आहे मानवात व प्राणीमात्रात एकच आत्मा वास करतो मनुष्य आणि देव यांच्यात मात्र भेद आहे या भेदामुळेच मनुष्य देवत्व प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील असतो या प्रयत्नामुळेच मानवाचा विकास होतो देवामध्ये केवळ चांगल्या सृजनात्मक शक्ती असतात असे नाही तर काही विघटनकारक विनाशकारक शक्ती सुद्धा असतात त्या, त्या शक्तींचा आवश्यकतेनुसार उपयोग करून सृष्टीचे चलनवलन सुव्यवस्थित चालविण्याचे कर्मदेव करीत असतात मनुष्यांच्या जन्मात सुख आणि दुःखही पूर्वकर्मानुसार येत असतात दुःख येत असल्याने मानवास सुखाचे महत्त्व कळते व तो सुख मिळविण्याचीच आकांक्षा करतो सृष्टीमध्ये असे दिसून येते की अनेक दुष्ट कुकर्मी नास्तिक जनतेला छळणारे लोक अत्यंत सुखाचे जीवन जगतात आणि सत्यवचनी प्रामाणिक सदाचारी सच्छील व्यक्तींना अनेक दुर्धर संकटांना तोंड द्यावे लागते अशा विपरीत स्थितीचे कारण असे की कुकर्म करून सुद्धा अत्यंत सुखाचा उपभोग घेणाऱ्या लोकांनी पूर्वीच्या जन्मात काही सत्कर्मे केली असणार आणि त्याचे फलस्वरूप त्यांना आज असलेले सुख प्राप्त झाले आहे तसेच अत्यंत प्रामाणिक सच्छील सज्जन लोक आज जी दुहखे भोगताना दिसतात ती त्यांच्या पूर्वजन्मातील कर्मांचे फलस्वरूच मनुष्यास आपल्या पाप अथवा पुण्याचे फळ तत्काळ मिळत नाही त्यास काही वेळ लागतो परंतु पाप किंवा पुण्य अत्यंत तीव्र स्वरूपाचे असल्यास त्याचे फळ लवकर मिळते चांगले अथवा वाईट कर्म करणे मानवाच्या हाती असते समाजात अधर्माची वाढ होऊन दुष्ट दुराचारी लोकांकडून सज्जनांचा संतांचा छळ होऊ लागतो त्या त्यावेळी त्या भगवान सगुण रूपात अवतार घेऊन पापी दुराचारी लोकांचा नाश करून धर्माचे संत सज्जनांचे रक्षण करतात हजारो वर्षापासून आकाशात तारे ग्रह चांदण्या होत्या परंतु त्या सध्याप्रमाणे सुव्यवस्थित नव्हत्या हो कालांतराने या तारामंडलातील अनेक तारे खाली पडून त्यांचे दगडात रूपांतर झाले अनेक ग्रह एकमेकात मिसळून गेले पृथ्वीसह सारे ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतात या ग्रहांच्या आकर्षण विकर्षणानेच चलित आहे ती सूर्याभोवती परिक्रमा करीत असते परमेश्वराविषयी आकर्षणाने लोक अस्तिक होतात व सत्कर्म करण्यास प्रवृत्त होतात ज्या लोकांमध्ये परमेश्वराविषयीचे आकर्षण नसते ते नास्तिक होऊन दुष्कर्मे करण्यास प्रवृत्त होतात या दोन्ही प्रकारच्या कर्माना ते स्वतःच आधार असतात वेलुप्रभू महाराजांचा गर्वभंग पीठिकापुरम या नगरीत वेलुप्रभू नावाचे एक महाराज राज्य करीत होते ते वेश बदलून नगरात फिरून प्रजेची स्थिती अवलोकन करीत एकदा त्यांना श्रीपाद श्रीवल्लभांना भेटण्याची इच्छा झाली त्यांनी आपल्या सेवकास अप्पराज यांच्या घरी पाठवून आदेश दिला की श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींना तत्काळ घेऊन यावे घरात स्वामींचे आजोबा बापनाचार्युलू होते सेवकांनी त्यांना राजाज्ञा सांगितली आजोबांनी स्वामींना सांगितले पीठिकापूरमच्या महाराजाने तुला भेटीस बोलावले आहे श्रीपाद म्हणाले तात राजाच्या मनात भक्तिभाव नाही तो अहंकारपूर्ण वृत्तीने मला येण्याची आज्ञा करतो आहे त्याला वाटते आप महाराज आहोत आपली सत्ता सर्वांवर चालते आप म्हणू तसे झाले पाहिजे परंतु माझे दर्शन एवढे सोपे नाही हे तो जाणत नाही मी महाराजांच्या भेटीसाठी जाणार नाही स्वामी राजाच्या सेवकाला म्हणाले तुमचे महाराज केवया पीठिकापुरमचे राजे आहेत परंतु मी तर समस्त विश्वाचा चक्रवर्ती सम्राट आहे तुमच्या महाराजांना सांगा की माझ्या दर्शनाची इच्छा असल्यास स्वतः आपण आमचे घरी यावे येताना गुरुदक्षिणा व चक्रवर्ती सम्राटास शोभेल असा नजराणा घेऊन यावे हे स्वामींचे वक्तव्य ऐकून अप्पराज व त्यांचे पिता बापनाचार्यलू यांनी आपसात विचार विनिमय करून सेवकांना निरोप देऊन पाठवून दिले सेवकांनी स्वामीचा निरोप राजास कळविला तो ऐकून महाराज अत्यंत संतप्त होऊन म्हणाले मी या नगरीचा महाराजा आहे माझ्या आज्ञेचे श्रीपाद श्रीवल्लभ कसे उल्लंघन करू शकतात ते मी पाहतो एवढे वाक्य बोलताच भोवळ येऊन सिंहासनावरून खाली पडले सारे सेवक सिंहासनाजवळ धावले त्यांनी राजास पाणी पाजून सावध करण्याचा प्रयत्न केला परंतु त्याची सर्व शक्ती गेल्याप्रमाणे होऊन भयंकर अशा नरक यातना होऊ लागल्या तत्काळ राजपुरोहित श्रीकोटसुंदर शर्मा यांना बोलावणे पाठविले त्यांनी महाराजाची परिस्थिती पाहून स्वतः श्री दत्तात्रेयांची श्रद्धाभावाने पूजा करून तीर्थप्रसाद महाराजांना आणून दिला व विभूती कपाळी लावली राजपुरोहित म्हणाले पाहिलात ना माझ्या अर्चनेचा परिणाम आपण श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाची इच्छा केली ती व्यर्थ आहे कारण ते स्वतःच श्री दत्त प्रभूचे अवतार आहे त्यांच्या पूजेने लहान सहान सिद्धी प्राप्त होतात सुद्धा त्यांच्यामुळेच मंत्रसिद्धी प्राप्त झाली आहे श्री वेंकटशास्त्री हा धूर्त वैश्यस्वाभींना अनेक सिद्धी प्राप्त आहेत असा प्रचार करीत असतो महाराज आपण बलवान असला तरी श्री स्वामींना बांधून आणणे योग्य नाही व ते आपल्या फायद्याचे नाही महाराज राजपुरोहितला म्हणाले श्रीपाद श्रीवल्लभांनी काही दुष्ट शक्तीचा उपयोग करून आम्हा त्रस्त केले आहे यावर आपण काही उपाय सुचवावा राजपुरोहित म्हणाले महाराज आपण विद्वान ब्राह्मणांकडून श्री दत्त पुराणाचे पारायण करून घ्यावे स्वयंभू दत्तात्रेयांची पूजा करून समाराधना करावी आणि ब्राह्मणांना भूदान सुवर्णदान अन्नदान करावे असे केले असता श्री दत्तप्रभू प्रसन्न होऊन आपली व्याधी पूर्ण ब्री करतील राजाने राजपुरोहितांच्या सांगण्याप्रमाणे विद्वान करवी श्री दत्त पुराणाचे पारायण प्रारंभ केले परंतु आश्चर्य असे घडले की पारायण सुरू केल्यापासून गावातील चोरांचा सुळसुळाट अधिकच वाढला त्यांच्यावर आळा घालणे राजास कठीण झाले महाराजांना त्या रात्रीच स्वप्नात आपले पितर दिसले ते अगदी क्षीण अशक्त आणि दिनवाणे दिसत होते ते म्हणाले अरे वेलू तू आम्हास श्राद्ध भोजन देत नाहीस आमची या प्रेत योनीतून सुटका करण्यास काही करीत नाहीस महाराजा म्हणाले ता मी शास्त्रानुसार श्राद्ध कर्म करतो ना पितर म्हणाले परंतु ते आम्हाला काही मिळत नाही ब्राह्मण मात्र खाऊन पुष्ट होत आहे राजाने व ब्राह्मणांनी दोघांनी श्रद्धायुक्त अंतःकरणाने मंत्रोच्चारासह श्राद्ध कर्म केल्यास आम्हास त्याची प्राप्ती होईल पित्रांच्या वक्तव्याने राजास रात्री निद्रासुद्धा आली नाही याचवेळी त्याची उपवर सुंदर अशी कन्याभूत बाधेने पीडित होऊन केस मोकळे सोडून विकट हास्य करीत घरातील सर्व वस्तू रागाने घराबाहेर फेकू लागली ती जेवणास बसली की अन्नात किडे दिसत व वते अन्नती फेकून देई तिच्या अंगावरील कपड्यांना एकदम आग लागे अशा प्रकारे महाराजांना सर्व बाजूंनी संकटानी घेरले त्यांची स्थिती अत्यंत दयनीय झाली राजास सहाय्य करणाऱ्या स्थिती सुद्धा अत्यंत शोचनीय झाली होती त्याची सौम्य सोजवळ स्वभावाची पत्नी एकाएकी अत्यंत क्रोधित स्वभावाची होऊन पतीच्या शिरावरच भांडे आपटू लागली त्याच्या मुलाने प्रत्यक्ष राजपुरोहितालाच दोरखंडाने घरातील एका खांबास बांधून ठेवले त्याला जेव्हा भूक लागली तेव्हा समोर एक गवताचा भारा ठेवून तोंड खाल्ल्यास पोळविण्यास सुरुवात केली पारायणसिटी निवड़े ब्राह्मण पारायण संपून जेवण कर घरी येताचना घरी धुमाकूल भूत प्रेते दिसत होती ती पहन बिचारे ब्राह्मण अगदी घाबरुन जात ती भूते ब्राह्मणा मनत तुम्हार असंख्य पापे के लिए आमहास आम पतिपासन दूर कर आतोनात छुम्ही राजा राजाने वाम मार्गाने मिले धनदान त्यामुळे आम्ही देता होत ही सर्व परिस्थिती पाहून ब्राह्मण राजपुरोहित आणि स्वतः महाराज अगदी घाबरून गेले त्यांना यातून कशी सुटका करून घ्यावी हे कळेना अत्यंत भयभीत होऊन महाराज राजपुरोहितांना म्हणाले दत्तपुराणाच्या पारायणामुळे सर्व दुहखे नाहीशी होऊन सुखप्राप्ती होईल असे वाटले होते परंतु सारे काही विपरीतच घडले त्यांना आता श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या सामर्थ्याची कल्पना आली आणि आपण केलेल्या करणीवर पश्चाताप झाला महाराज राजपुरोहित आणि ब्राह्मणास घेऊन श्री स्वामींच्या दर्शनास गेले ते सर्वजण स्वामींना शरण गेले आणि क्षमा याचना केली क्षमाशील दयाघन अशा श्रीपाद राजांनी मोठ्या उदार अंतःकरणाने त्यांचे अपराध क्षमा केले ते म्हणाले या सृष्टीमध्ये प्रत्येकजण हा सेवकच असतो मी जेव्हा प्रसन्न होतो तेव्हा त्या सेवकाला सेवेचे जास्तीत जास्त फळ प्रदान करतो परंतु अप्रसन्न झाल्यास सेवेचे अगदी कमीत कमी फळ देतो मंदिरातील स्वयंभू दत्त मीच आहे रूपात असलेले ते श्रीदत्तरूप माझेच आहे मी जीवांच्या उद्धारासाठी या श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरलो आहे श्रद्धायुक्त अंतःकरणाने माझी भक्ती केल्यास मी प्रसन्न होतो माझे आईवडील सौ सुमती आणि श्री अप्पळराज हे प्रत्यक्ष श्रीलक्ष्मी आणि भगवान विष्णूच आहेत माझे आजोबा एका जन्मामध्ये लाभाद महर्षी होते माझा जन्म गणेश चतुर्थीस झाला मी पुढील नरसिंह सरस्वतीच्या अवतारात माझे आजोबा श्री बापनाचार्युलुंगसारखा दिसे मी त्या अवतारात जेव्हा गंधर्वपूर या क्षेत्री निवास करीन त्या त्यावेळी भूत प्रेतांची त्यांच्या योतीतून सुटका करीन विपुल धन दौलत शक्ती सामर्थ्य असले तरी त्याचा गर्व करू नये संपत्ती ही सत्यमार्गाने मिळविलेली असावी वाम मार्गाने मिळविलेली नसावी वाम मार्गाह मिळविलेली संपत्ती दुःख क्लेश अशांती वैमनस्य आप पर भावासच कारणीभूत होते प्रत्येकाच्या पाप पुण्याचा हिशोब चित्रगुप्ताकडे असतो तुमचे पाप नष्ट होण्यासाठी मला शरण नेऊन आर्तभावाने श्रीपाद श्रीवल्लभा दत्तात्रेया दिगंबरा अशी हाक मारल्यास मी तुमच्या सर्व पापाचे दहन करून तुम्हास पुण्यात्मा करीन हे महाराजा तू सत्य असलेले असत्य सांगितलेस आणि असत्य असलेले सत्य प्रतिपादन केलेस त्यामुळे तुला इतक्या संकटांना तोंड द्यावे लागले श्रीपाद योग्य सन्मान करता निंदा दत्त श्रीदत्तपुराण या ग्रंथाचे पारायण त्याचे कर मिळता नुस्ती संकटे झेलावी श्री दत्त प्रभु स्वतः श्रीपाद श्रीवल्लभ हे त्रिवार सत्य है श्रीपाद श्रीवल्लभां जय जयकार